नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल मी सर्वांचे स्वागत करते. आणि आज मी मॅगी बनवत आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सात, हे कोथिंबीर आहे, कढीपत्ता, लसण घेतलेला आहे, चिरून घेतलेला लसणला, आणि टोमॅटो आहे आणि कांदा घेतलेला आहे. आणि इकडं मॅगीला मी शिजून घेतलेली आहे. आता मी तडका मारून घेणार आहे. मुलांना कसं सुट्ट्या आहेत ना, मग त्यांची काहीतरी फरमाईश राहते, काहीतरी बनवून द्यायची, मग त्यासाठी मी मॅगी करत आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी एक अडीच माप तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी जिरे टाकणार आहे. जिरे आहेत ते टाकून घेते मी यामध्ये तेलामध्ये. कढीपत्ता आहे, लसण आहे, बारीक चिरलेला लसण टाकल्यानंतर आपल्याला खाण्याला टेस्ट वेगळाच येते. मिरची आहे ते टाकत आहे. शेंगदाणे टाकून घेते. हे बघा, कांदा टाकून घेते. त्याला परतून घेते छान. हे बघा कसं तेल उडते यामध्ये कांदा टाकल्यानंतर. यामध्ये मी टमाटर टाकून घेते, कारण तुम्ही दुसरी काही भाजी असेल, शिमला मिरची, गाजर वगैरे असेल तर ते पण टाकू शकता, कारण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी एवढंच टाकून करते. असं सगळं कांदा वगैरे मिरची सगळं टाकून केलं तर चविष्ट लागते. माझे मुलं पण खातात असे. आणि साधी जरी आपण असं उकडून केले ना ते खात नाहीयेत, आवडत नाही आमच्या इथं. सर्व काही असं शेंगदाणे वगैरे टाकून करते, मग आवडीनं खातात सर्वजण. हे बघू शकते आपले टमाटे वगैरे सगळे छान असे तेलामध्ये फुटलेले आहेत. मस्त फोडणी रेडी झालेली आहे आपली कडकपणाची. आता यामध्ये आपण मॅगी सोडून घेणार आहोत. अशी मॅगी नक्की करून पहा तुम्ही, आवडल्यास एक वेळेस तर नक्की ट्राय करा. एकदम मस्त झालेली आहे, रंग पण छान सुटलेला आहे. एक उकळी येऊ देते आणि नंतर गॅस बंद करून टाकते. ह्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला जर अशी सुकी आवडत असेल तर करू शकते. आता माझ्या इथे थोडं सूप पाहिजे, मग मी थोडं पाणी टाकणार आहे गरम करून यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा नवीन असेल तर. धन्यवाद.